नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दोडक्याची सुकी टिफिनला नेण्यासाठी भाजी. तर त्याच्यासाठी मी हा दोडका घेतला. आता आपण हा मस्त साफ करून घेऊया. दोडक्याची भाजी कशी बनवायची ती बघूया. आता आपण ह्या दोडक्याची सगळ्या ह्या शिरा काढून घेऊया. अशा वरच्या शिरा सगळ्या दोडक्याच्या काढून घ्यायच्या, बघू शकताय तुम्ही. आणि मग बारीक चिरून घ्यायची, ठीक आहे. हे बघा, दोडका मस्त मी त्याची साल वगैरे काढून झाली आहे आणि बारीक असा चिरून पण घेतला आणि स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने धुवून घेतला. तर आता आपण दोडक्याच्या भाजीला तडका देऊन घेऊया. ते एक चमचा, एक पळी मी तेल टाकते इथे. टिफिनसाठी पटकन बनणारी ही भाजी, 2 माणसांना आरामशीर पुरते ही भाजी आणि एकदम 10 मिनिटात बनून तयार होते. सकाळच्या वेळी आपली खूप घाई असते, तर अशा प्रकारे भाजी बनवा म्हणजे फटाफट टिफिनसाठी रेडी होईल. आता याच्यात टाकूया आपण राई. राई थोडी तडतडली. आता राई तडतडली, थोडेसे कढीपत्त्याचे पाने टाकले 4-5, एक मोठा कांदा टाकलाय. कांदा मऊ करून घ्यायचा आहे, जास्त लाल कलर असा करायचा नाही, फक्त मऊ करून घ्यायचा आहे तेलामध्ये, ठीक आहे. त्याच्यामध्ये थोडंसं एक चिमूट हिंग टाकते मी. आता एक टोमॅटो टाकते, बारीक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. एक हिरवी मिरची आहे ती सुद्धा टाकूया. एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली. त्याच्यात आपण अद्रक लसूणचा काही वापर करणार नाही, एकदम झटपट बनणारी ही सकाळच्या टिफिनसाठी भाजी आहे. आता थोडीशी हळद टाकूया, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. आता याच्यात आपण टाकूया डाळ. ही डाळ मी शिजवून घेतली आहे थोडीशी. तुमच्याकडे कच्ची असेल 2-3 तास तुम्ही भिजवून ठेवू शकता. माझ्याकडे शिजवलेली डाळ होती तीच मी यात वापरलेली आहे. आणि याच्यातच टाकूया आपण दोडका. या भाजीला आपण एकही थेंब पाणी न घालता ही भाजी आपण वाफेवर करणार आहोत, ठीक आहे. आता तुमच्याकडे जर कच्ची डाळ असेल तर तुम्ही 1-2 तास 3 तास जेवढं तुमच्याकडे वेळ असेल तेवढी ती चण्याची डाळ तुम्ही भिजवून ठेवू शकता. याचा डाळ भात जर लावायचा असेल तर त्या कुकरला तुम्ही लावून देऊ शकता. हा, आता ही भाजी मी चांगली मिक्स करून घेतली.
आता चवीनुसार याच्यात टाकूया मीठ. म्हणजे आपण 7 मिनटं झाकून ठेवूया, 5 ते 7 मिनटं झाकून ठेवूया. बिना पाण्याची भाजी आपण वाफेवर शिजवून घेऊया. चला तर बघूया भाजी तयार झाली आहे का. तर बघू शकताय आपण एक थेंबही पाणी नव्हतं टाकलं आणि या भाजीला किती पाणी सुटले बघा. हे बघा, आणि भाजी मस्त अशी शिजलेली आहे आपली छान. पण आता हे पाणी आटवायला पाहिजे. तर गॅस आपण थोडा फास्ट केलाय आणि फास्ट गॅसवरच हे पाणी आटवून घेऊया. पाणी टाकायची बिलकुल गरज नाही, दोडक्याला एक आपलंच स्वतःचं पाणी सुटतं आणि भाजी खायला पण मस्त लागते, चविष्ट आणि पटकन पण होते. ठीक आहे, आपण आता हे पाणी सगळं आटवून घेऊया. बघा फास्ट गॅसवर जे पाणी दोडक्याने सोडलं होतं ना ते आपण आळून घेतले आणि आता ही आपली भाजी बनवून रेडी आहे. डाळ पण शिजलेली. मी थोडीशी असं छोट्या कुकरला एक शिट्टी काढून घेतली होती या डाळीला. हे बघा, ती पण शिजली आहे मस्त मऊ. हे बघा, ठीक आहे. आता याच्यात आपण थोडंसं ओलं खोबरं घालूया आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. तर अशा प्रकारे आता आपण गॅस बंद करते. अशा प्रकारे ही आपली भाजी बनवून तयार आहे. ठीक आहे, मीठ वगैरे बघितलंय, सगळं व्यवस्थित आहे. आणि अशा प्रकारे ही आपली टिफिनसाठी भाजी तयार आहे. झटपट बनणारी, 5 ते 7 मिनिटातच होते. पाणी न घालता वाफेवर बनवलेले आहे.